खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते म्हसळा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संपर्क कार्यालयाचे उद्घाटन. म्हसळा तालुक्यातील असंख्य कार्यकर्त्यांची उपस्थिती. म्हसळा येथील प्रभळकर कॉम्प्लेक्स महाड बँकेच्या शेजारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संपर्क कार्यालयाचे उद्घाटन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये उत्साह. म्हसळा तालुक्याच्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संपर्क कार्यालयाचे उद्घाटन दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी म्हसळा शहरातील मध्यवर्ती ठिकाणी प्रभळकर कॉम्प्लेक्स महाड बँकेच्या शेजारी दुपारी 3 वाजता रायगड लोकसभेचे खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते करण्यात आले. नागरिकांच्या हिताचे प्रश्न व पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या अडीअडचणी लक्षात घेता या जनसंपर्क कार्यालयाची अतिशय गरज होती, असे मनोगत खासदार सुनील तटकरे यांनी यावेळेस व्यक्त केले. विकासात्मक कामांना गती या कार्यालयाच्या माध्यमातून नक्कीच मिळेल. विकासाचा नवा पर्व या परिसरातील गावांमध्ये अधिकपणे कसा येईल याकडे नक्कीच लक्ष असेल. संपूर्ण जिल्ह्यामध्ये भरभरून विकास आपण करू शकलो म्हणूनच जनतेचे प्रेम आपल्याला मिळत आहे. या कार्यालयाच्या माध्यमातून भविष्यात आणखी गतिमान विकास या तालुक्यातील आणखी बळकट करणारे असेल. त्यामुळे या ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण तालुका नक्कीच असणार आहे, असा विश्वास या उद्घाटन प्रसंगी खासदार सुनील तटकरे यांनी कार्यकर्त्यांना दिले. यावेळेस म्हसळा तालुक्यातील असंख्य कार्यकर्त्यांनी तालुका अध्यक्ष समीर बनकर, महादेव पाटील, माजी जिल्हा परिषद कृषी सभापती बबन मनवे, नाजिम हसवरे, नईम दळवी, शाहिद उकये, किरण पालांडे, महेश घोले, नवाब कौचाली, समीर काळोखे, असल कादिरी, सोनल घोले, जहांगीर मॅडम, मधुकर गायकर, सरोज माशिलकर मॅडम सह बहुसंख्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, रायगड तक.